नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही बारावीच्या नंतर शिकत आहात तर तुम्हाला पर इयरला साठ हजार रुपये हे मिळणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल व कोणता फॉर्म भरावा लागेल ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही आपल्या मराठी फार्मासिस्ट या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी बारावीनंतर शहराच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी शिकत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या योजनेचे नाव ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना आहे. जर तुम्ही या योजनेचा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला पर इयर साठ हजार रुपये हे मिळणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, रकमेचे स्वरूप हे कसे असणार आहेत हे आपण बघूयात. तसेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला राहण्याचा खर्च प्रति महिने चोवीसशे रुपये, जेवणाचा खर्च प्रति महिने दोन हजार रुपये, तसेच तुम्हाला इतर खर्चासाठी बाराशे रुपये प्रति महिना दिला जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक महिन्यात या स्वरूपात पैसे हे मिळणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मग हा अर्ज कोण कोण भरू शकतो तर याच्या काही अटी आहेत. अटीची पहिली अट आहे की विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. दुसरी अट अशी आहे की कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा कमी असावे. आणि तिसरी अट अशी आहे की विद्यार्थी हा पदवीधर किंवा उच्च पदवीधर शिक्षण घेत असावा. आणि शेवटची आणि महत्त्वाची अट अशी आहे की विद्यार्थ्यांनी कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतलेला नसावा. जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या चारही अटी जर बसत असाल तर तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. नंतर आपण बघणार आहोत की यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत. तर नंबर एकला तुमचा आधार कार्ड लागणार आहे आणि त्यानंतर तुमचा जातीचा दाखला लागणार आहे, नंतर तुमचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, त्यानंतर डोमासिल प्रमाणपत्र, त्यानंतर कॉलेज प्रवेशाची पावती आणि तुमच्या मागील वर्षाची मार्कशीट. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जर ही माहिती तुमच्या मित्राला माहिती नसेल त्याला आता शेअर करा आणि आपल्या मराठी फार्मासिस्ट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.